नमस्कार, आपण पाहत आहात Y C one news. पद्म पुरस्कार दोन हजार पंचवीस. पद्म पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी नामांकन सादर करण्याची अंतिम तारीख पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीसला जाहीर करण्यात येणाऱ्या पद्म पुरस्कारांसाठी नामांकन किंवा शिफारसी सादर करण्याची प्रक्रिया एक मे दोन हजार चोवीस पासून सुरू झाली आहे. पद्म पुरस्कारासाठी नामांकनाची अंतिम तारीख पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. नामांकन किंवा शिफारसी ऑनलाईन राष्ट्रीय पुरस्कार पोर्टलवर स्वीकारल्या जातील. पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री हे भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार आहेत, जे एकोणीसशे चोपन्न पासून दिले जातात. हे पुरस्कार कला, साहित्य, शिक्षण, क्रीडा, आरोग्य, उपचार, सामाजिक कार्य, विज्ञान, अभियांत्रिकी, सार्वजनिक सेवा, नागरी सेवा, व्यापार, औद्योगिकीकरण इत्यादी क्षेत्रातील उल्लेखनीय यश किंवा अपवादात्मक सेवेसाठी दिले जातात. पद्म पुरस्कारांचं वितरण समाजातील सर्व स्तरावर असलेल्या बुद्धिमान आणि यशस्वी व्यक्तींना मान्यता देण्यासाठी केलं जातं. सरकारी किंवा सार्वजनिक सेवा क्षेत्रातील कर्मचाऱ्यांचा विचार अपवाद वगळता या पुरस्कारांसाठी केला जात नाही. निवेदनात्मक पद्धतीनं आठशे शब्दांपर्यंत माहिती दिलेल्या नामांकनात व्यक्तीनं संबंधित क्षेत्रात साधलेलं उल्लेखनीय यश किंवा अपवादात्मक सेवा दर्शवली पाहिजे. अधिक माहितीसाठी गृह मंत्रालयाच्या संकेतस्थळावर आणि पद्म पुरस्कार पोर्टलवर भेट द्या. अधिक माहिती मिळवण्यासाठी आणि ताज्या बातम्यांसाठी वाय सी वन न्यूज चॅनलला कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा आणि ताज्या अपडेटसाठी आमच्या वेबसाईटला सातत्यानं भेट देत रहा. धन्यवाद.